प्रमोद जरा जरा बाहर बैठिए, मैं बाला साहब से कुछ बात करना चाहता हूँ. ते दोघं उठून गेले. मला मग त्यावेळेला अडवाणीने एक प्रश्न विचारला कि बाला साहब, ये नरेंद्र मोदी के बारे में आप क्या सोच रहे, क्या सोच रहे हैं? मतलब आपका पार्टी का है, मैं क्या करूं, मैं क्या सोचूं? नहीं, क्या ज़रा थोड़ा पार्टी में चल बिचल चल रही हो रही है तो क्या करना होगा? मतलब आप क्या करना चाहते हैं? देखते हैं, आपकी ज़रा सलाह चाहिए थी. तर मी एका वाक्यात आजही अडवाणी आहेत, फोन करून विचारा त्यांना मी बोललो की नाही त्यांच्याशी हे वाक्य. म्हटलं, अडवाणी जी माफ़ कीजिए, मेरा कहना इतना ही है, यही है, नरेंद्र मोदी गया गुजरात गया. ते माझं वाक्य आहे. जर नरेंद्र मोदीला तुम्ही बाजूला केलं तर गुजरात तुमचा गेला. हे माझं वाक्य मी अडवाणींपाशी बोललेलो आहे. आणखीन तुम्हाला काय पाहिजे? एकही होर्डिंग नाही. अरे, एकही होर्डिंग नरेंद्र मोदीचं नव्हतं गुजरातमध्ये. जाहिराती फुल पेजेस येत होत्या का? तुम्हाला वाचताच येत नाही वर्तमानपत्र? फुल पेज ॲडव्हर्टाइजमेंट नरेंद्र मोदीची काय एकंदर प्रगती केली. उद्धवने असं दाखवलं, त्यांनी तसं दाखवलं, तुम्ही काय पाहिलं? जे छापत नाही, दूरदर्शन ते येत नाही, ते असं मला दाखवावं लागतं. आज काय शिवाजी पार्कचा तो तुम्ही हे बघून घ्या, स्विमिंग पूल केला आहे, तुफान केलं आहे, सगळं आहे, हे करून दाखवलं. बरं, आम्ही हे काही केलं नाही. तुम्ही 10 वर्षात आणि हे 15वं वर्ष काय केलं? सगळे तुमच्या तुरुंगात आहेत. हे अजित पवारच म्हणतायत की आमचे सगळे तिहारमध्ये आहेत आमचे कार्यकर्ते. ही दशा या ह्यांनी केलेली आहे. ह्या एकनाथ शिंदेला सुद्धा धमकी आली आहे, कोण देणारा माहीत नाही. इथे ते काय तुमचं एक आव्हाडाचं घुबड आहे इथे, काहीतरी गु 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 करत बसतं. बरं, कशा करता का म्हणून? अरे आपण मराठी माणसं एकत्र येऊया जरा. हे आमच्या पुतण्याने झक मारली, काय त्या डोक्यात शिरलं काय कळत नाही. नेतृत्व हे जे आहे ना, हे दिसतं ना, हे पाहिजे. काल मैदान कसं भरलं होतं? एवढं झालं होतं का? हे ना, हा फोटो नाही येणार वृत्तपत्रात, आमचाच पडणार हे गाणं फक्त. हे दाखवा, हे दृश्य, हे शिवस्वरूप, हे शिवाचं रूप आहे, ह्याला महत्व आहे.
आज आनंद दिघे नसला तरी त्या पठ्ठ्याने ज्या एक शान राखली होती ती आजही कायम राहिलेली आहे. आणि ही सगळी मंडळी आता नावं घ्यायची नाही, एखाद्याचं नाव दिलं तर की चाललो, अरे काय चाललो, जरा काय झालं तिकीट नाही मिळालं चाललो, अमुक अमुक चाललो, कुठे जाताय, काय फिरायचं आहे तुम्हाला, चला मी तुम्हाला ठिकाणं दाखवतो, इकडे फिरा तिकडे फिरा तिकडे फिरा. हे चाललोच काय चाललंय आणि तेव्हा तुम्ही निवडून का देता? हे बघा, हे कोणतेही बटन दाबा, हसूर खुर्द वाळवा येथे, बरं कोणतेही बटन दाबा, मत राष्ट्रवादीलाच. ही मशीनची यंत्राची किमया. हे काय, ह्याने तुम्ही निवडणुका जिंकता आणि या जिंकल्या म्हणून तिथे निवडणूक बंद केली आणि आता पुन्हा तिथे निवडणूक होणार आहे. अशी यंत्रणा त्यावेळेपूर्वीसुद्धा 2009 साली वापरली आणि ज्यांची नुकत्याच नुकत्याच झालेला जन्म जो मनसेवाल्यांचा, त्यांना एक एक लाखाच्या आघाड्या कुठून आले हो हे मटण डाबा, मग तिकडेच. हां, हे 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 भयंकर चालले. बरं बरं, हे बटन दाबलं की राष्ट्रवादीचकडे. प्रचार करता कशाला, गल्लीत जाता कशाला, तुमचं बटन आहे ना दाबा, कुठचं दाबायचं ते तुम्ही ठरवा, आम्हाला कशाला विचारता. ही लोकशाही संपूर्ण त्यांनी नासवली आहे. सोनिया गांधीचा जावई ह्याच्यात सापडलाय, सगळं लट्टंबर येते आता तुमच्या राजकारणामध्ये हिंदुस्थानाच्या. आत्ता झालेलं वाटोळं कमीच, आणखीन व्हायचंय. सोनिया गांधी आहेच वाट लावायला, त्यांचा जावई आला, म्हणजे त्यांची मुलगी आली आहे, त्यांचा मुलगा आहेच राहुल गांधी. कुठेतरी एखाद्या खेड्यात जाऊन गरिबाच्या घरात जायचं आणि जेवायला बसायचं खाली मांडी घालून, जेवणाचा डबा पंचतारिकेचा, फक्त गरिबाच्या घरात तो उघडला जायचा आणि हे जेवायचे गरिबाच्या खातोय. हे धंदे तुम्हाला फसवणारे चाललेत आणि तुम्ही भावनेच्या भरामध्ये फटकन काहीतरी करून जाता आणि मग शेवटी पश्चाताप होतो. निर्धारानं पुढे चला, निर्धारानं. आमचे नामदेव ढसाळ आले तिथे मला वाटतं, नाही ना? मग ते कोण टोपी? हां, अरे साबीर भाई, तुला ओळखलंच नाही आयुष्यात पहिल्यांदा. तुला ही टोपी कोणी घातली? मी खरंच ओळखलं नाही. मला वाटतं आपलं नामदेव ढसाळ बसलं की काय. बरं ठीक आहे, तब्येत ठीक आहे ना रे बाबा? हा एक एकनिष्ठ आमचा साबीरभाई शेवटपर्यंत राहिला आहे. प्राण गेला तरी शिवसेना सोडणार नाही. बरं, त्याला विचार, मी तो मुसलमान आहेस का म्हणून विचारलं का रे? शिवसेना जातपात मानत नाही, बिलकुल नाही. बरं, जातीला पोट नसतो, पण पोटाला जात का लावता? आपली नावं काय आहेत? रामदास, भीमराव, नामदेव, सगळे तुम्ही आमचेच. अशा वेळेला जातीपातीचं तर राजकारण नाही. आम्ही माणसं आहोत, आपण माणसं आहोत. मी तर हॉटेलमध्ये एक पाटी उखडून टाकायला सांगितली, फेकून द्यायला सांगितलं. पहिली म्हटलं ही पाटी काढा की अमुक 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 ह्याच्या जमातीच्या लोकांना तिथे प्रवेश मिळेल. म्हटलं उखडा. आत्ताच्या स्क्रूड्रायव्हर काढून काढली. मरीन लाईन्सच्या इकडूनचं हॉटेल आहे. मी अजूनही तुम्हाला जाऊन दाखवून दाखवतो की ह्या हॉटेलमधली ती पाटी होती. ह्या एका कडवट निष्ठेने मी पुढे जातोय. मी सत्तेचा लोभ ठेवला नाही कधीच. आपल्याला काहीतरी व्हायचं आहे. शरद पवारांनी मला दिलं होतं ना जस्टिस ऑफ पीस. कसलं जस्टिस ऑफ पीस? तुम्हीच पुंगडी करून घाला. परत केली मी. नाही, मला नाही पाहिजे. मला माझ्या लोकांची सेवा करायची आहे. ह्यापेक्षा मला माझ्याकडे दुसरं ध्येय नाही, माझ्याकडे मिशन नाही, काही नाही. पुष्कळ मी हे केलं, सांगितलं.
भीमशक्तीला थोडं आवाहन करा, आम्ही
ह्या तऱ्हेनं ही शिवसेना आज उभी राहिली आहे, ती तुमच्या कृपा आशीर्वादाने उभी राहिली आहे. आहे आता कल्याणच्या आमच्या महापौरबाई बसल्या, केवढं कल्याणवर बरबटून रस्ते उखडले, हे झाले. चांगले रस्ते दाखवायचे नाहीत. आज ठाण्यामध्ये काय केले त्याची जाहिरात आहे ती बघा. एवढं केले. पूर्वी चंद्रशेखर होते, त्यांच्याकडून मीच ठाणं सुधारून घेतलं. मी घेतलं की ह्याला अडवायचा नाही, ह्याला जे पाहिजे ते करू द्या. आणि लोकांनी सहकार केला. शहरांतील आपापल्या कंपाऊंडच्या भिंती आत घातल्या, रस्ता रुंदावल्या, सगळं केलं. पण जे तुम्ही आमच्या नावावर घालता ते कॉन्ट्रॅक्ट्स आम्ही देतो नाही, प्रशासनाकडनं म्हणजे सरकारकडनं प्रशासनावरती दबाव येतं. त्याचं एक उदाहरण आहे.
स्विस कंपनीला एक कॉन्ट्रॅक्ट दिलं रस्त्याचं, आम्ही दिलं. अरे आमचा काय संबंध आहे? पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं प्रशासनाला, प्रशासनाने स्टँडिंग कमिटीला, आणि त्यांनी त्यांना अंमलात आणावंच लागलं. आज महानगरपालिकेकडे कसलाही अधिकार नाही. पृथ्वी ज्या वेळेला महानगरपालिकेमध्ये फ्लोअरवरती जागेवरती नगरसेवक निर्णय घेत असेल होते त्यावेळेला तो अंमलात आणला जायचा. आता अधिकार काढून घेतलेत त्या जागेचे आणि फ्लोअरवरती नगरसेवकांनी कुठचाही जरी ठराव पास केला तरी तो पहिल्यांदा आयुक्तांकडे जातो आणि आयुक्तांनी ठरवायचं नापास का पास. एवढं सगळं तुम्ही. आणि MMRD आमच्या बोटक्यावर बसवली, आपल्यावरती असणार. हे रस्ते ते खोदतायत, मेगा रेल्वे की अमुक रेल्वे तमुक रेल्वे, हे सगळे ते करतायत, त्यांचे खड्डे आहेत, ते आमच्या उरावरती कशाला? हे सगळं लपून, आपली पापं लपून आम्ही पापी आहोत म्हणून तुम्ही बोटं दाखवता. शरद पवारांच्या लवासाची भानगड का दाबून टाकता? विलासरावांची आत्ता एक नवीन भानगड निघालेली आहे, ती का दाबून टाकता? का राजीनामा देऊ शकत नाही ते? सुशील कुमार शिंदे बोलले निवडणुकीच्या वेळेला जे आपण आश्वासन देतो, मी तुम्हाला आता आश्वासन देतो, चला काय पाहिजे तुम्हाला मी देतो. पण ते एका अटीवर सुशील कुमार शिंदे बोलले त्या पद्धतीवरती मी ते देणार की निवडणुकीच्या तोंडावर अशी आश्वासनं द्यावीच लागतात. बोला, हा काँग्रेसवाल्यावरती तुम्ही विश्वास ठेवणार? बेशरमपणे त्यांनी तुमच्या समोर त्यांची भूमिका मांडलेली आहे की आम्ही ते निवडणुकीच्या वेळेला द्यावीच लागतं. म्हणजे आत्तापर्यंत दिली ती निवडणुकीच्या तोंडावर दिलेली आहेत. निवडणुका झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या आसनावर. काय नालायक एक एक मंत्री आहेत, किती नावं घ्यायची, काय सांगायची त्यांना. नको, निदान आपल्याला तरी शरम वाटायला पाहिजे. अरे काय माणसाला आपण निवडून दिली, ही परत द्यायची का? याचा विचार करा. कडवटपणाने, निष्ठेपणाने उभे राहा, खमकीनपणाने. किती कुतरडी येवोत, इतर पक्षांची जावोत, पण आम्ही मात्र आमचा विचार आमचा ढळणार नाही. एकच विचार, एकच विचार की बस, यापुढे दुसरा विचार नाही. आम्ही शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि RPI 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 भरघोस मतांना आम्ही निवडून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ही भीम शक्ती दाखवा हो. तर भीम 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 काय करत बसला? हातात घ्या दंडुका, आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
आणि आता एकच अट, सगळ्या देवाला भेटून आलात, विठ्ठलाकडे गेलात, साईबाबाकडे गेलात, आता एका देवाकडे या, या शिवभक्तीकडे या, शिवशक्तीकडे या आणि कुठेही जाऊ नका, पाय घसरू देऊ नका. आणि अशा तऱ्हेने खऱ्याखुऱ्या अर्थाने ही शिवशक्ती, भीमशक्ती आणि भारतीय जनता पक्ष वज्रमूठ त्यांची उभी करा आणि एकच हाणा त्यांच्या टाळक्यावर की सगळी काँग्रेस आणि विरोधी पक्ष हे सगळे सपाट झाले पाहिजे आणि ह्या देशाचे खड्डे, राजकारणातले खड्डे बुजले पाहिजेत आणि रस्ते चकाचक झाले पाहिजे. ही एकच अपेक्षा आपल्याकडनं बाळगून मी आपल्या सर्वांची रजा घेतो तूर्त. आणि पुढच्या वेळेला ज्यावेळेला मी येईन त्यावेळेला ह्या ठाण्यावरती भगवा झेंडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठीच येईन, एवढी आपल्याला मी वचन देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट.